नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की इकडे राघव हा सिंधूला औषध देत असतो. सिंधूला तो उठून बसवतो आणि त्यानंतर औषध देतो. राघवला आता खूप छान वाटत असतं, कारण राघव हा सिंधूची मनापासून काळजी घेत असतो. हे सगळं मधू काचेतून बघत असते आणि हे सगळं पाहून तिचा खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर सिंधूला औषध पेल्यानंतर ठसका लागतो. राघव हा सिंधूच्या पाठीवरून हात फिरवतो आणि तिला शांत करत असतो. रुक्मिणी आणि रिषभ हे खिडकीमधून बघत असतात आणि खुश होत असतात. आता राघव हा सिंधूला पाणी प्यायला देतो. आता राया, रत्नाकर हे सगळे सुद्धा इथे खूप खुश असतात. आता राघव हा सिंधूच्या हातून ग्लास घेतो आणि तो खाली ठेवतो. मधू आता म्हणत असते की हे सगळं अतीत चाललेलं आहे. राघव हा सिंधूची काळजी घेतो हे मधूला अजिबात आवडत नसतं. तर इकडे आता राजश्री ही बाहेर बसलेली असते. तेवढ्यातच तिथे रुक्मिणी आणि रत्नाकर येतात. रुक्मिणी राजश्रीला म्हणत असते, काळजी करू नकोस, राघव हा खूप छान सिंधूची काळजी घेतोय आणि त्याने तिला शाळही पाजलेलं आहे आणि औषध पण दिलेले आहेत. तितक्यातच तिथे आता डॉक्टर येतात आणि रत्नाकर विचारत असतो की मॅडम, सिंधूला अजून किती दिवस ठेवणार आहात? म्हणजे सिंधूला आता बरं तरी वाटतंय ना? मॅडम म्हणत असतात, हो, त्यांची रिकव्हरी ही कंप्लीट होत चाललेली आहे. सिंधूची अवस्था ही खूप क्रिटिकल होती, त्यामुळे तिला पाहिल्याशिवाय आम्हाला सुद्धा सांगता येत नव्हतं की ती कधीपर्यंत रिकवर होईल, पण आता ती छान रिकवर झालेली आहे. आणि हो, मी तिला डिस्चार्ज देणारच आहे, पण तिला कसलाही ताण येणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. राजश्री म्हणत असते, काळजी करू नका, तुम्ही मला सगळ्या व्यवस्थित गोष्टी सांगा, आम्ही तिची काळजी घेऊ. डॉक्टर म्हणत असतात, हो, मी तिला चेक करते आणि तिला डिस्चार्ज देते, तिची सगळी औषधही लिहून देते आणि डॉक्टर तिथून निघून जातात. राजश्री म्हणत असते, बरं झालं सिंधूला लवकरात लवकर घरी सोडलं, आता मला सिंधूची काळजी घेता येईल. राजश्री आता म्हणत असते, वहिनी तुम्ही घरी गेला तरी चालेल, मी आहे इथे, मी थोड्या वेळाने घरी येईल. आता रिषभ म्हणत असतो, काकू मी गाडी काढतो, चला आपण सगळेच जाऊया घरी. आता सगळेजण हे घरी जायला निघतात. राजश्री आता विचार करत असते की मी सिंधूशी बोलून घेते. सिंधूकडे आता राजश्री येते आणि राजश्री म्हणत असते, सिंधू तुझी तब्येत लवकरात लवकर बरी होत आहे, तुला लवकरच बरं वाटेल, काळजी करू नकोस, मॅडम तुला डिस्चार्ज देणार आहेत. तू काही बोलत का नाहीये? इथे सिंधू आता काहीच बोलत नसते. आता राजश्री म्हणत असते, मला जरा सांग, तू आमच्याबरोबर घरी येणार आहेस ना? सिंधू तुला एक गोष्ट माहीत आहे का, ज्या ज्या वेळेला तुझ्या आणि राघवमध्ये भांडण झालं आहे त्यावेळेला काही ना काही गोष्टी घडलेल्या आहेत.
पहिल्या वेळेला बघ तुझा ॲक्सिडेंट झाला, नंतर राघवला गोळी लागली, नंतर पुन्हा एकदा तुझा ॲक्सिडेंट झाला. बघितलं, प्रत्येक वेळेला तुमच्या बाबतीत काही ना काही घडतंय. ते योगायोग म्हण किंवा काहीही म्हण, पण हेच सत्य आहे. सिंधूला आता सगळ्या गोष्टी आठवायला लागतात. तिथं अशाच वेळेला ॲक्सिडेंट झाला होता. राजश्री आता म्हणत असते, तू सिंधू या सगळ्यांचा व्यवस्थित विचार कर आणि तू घरी येणार आहेस ना? आता सिंधू हो असं म्हणते आणि राजश्री खुश होतो. तेवढ्यातच तिथे आता राघव येतो. राजश्री आता म्हणत असते, सिंधूला बरं वाटत आहे पण ती काही बोलत नाहीये. राघव म्हणत असतो, अगाई तिला लागला आहे ना, त्यामुळे तिला खूप मोठा धक्का बसला आहे, त्यामुळे ती काही बोलत नाहीये. आता राघव हा राजश्रीला घरी जायला सांगतो आणि तिला म्हणत असतो, तू आराम कर, मी इकडे व्यवस्थितपणे हँडल करेल. त्यावर राजश्री म्हणत असते, राघव तू इथेच थांब, सिंधूला सोडून कुठेही जाऊ नकोस, सिंधूची अवस्था क्रिटिकल आहे. राघव म्हणत असतो, हो आई मी इथेच आहे, तू काळजी करू नकोस. राजश्री आता तिथून निघून जाते. सिंधूला इथे राघव म्हणत असतो, मी जरा जाऊन येतो. तितक्यातच आता सिंधू ही राघवचा हात धरते आणि त्याला तिथेच थांबवते. राजश्री रायाला म्हणत असते, आपली सिंधू आता घरी यायला तयार झालेली आहे. आता रायाला सुद्धा इथे आनंद झालेला असतो. राजश्री म्हणत असते, राया आपली सिंधू घरी यायला तयार झाली आहे, ही खरंच मोठी गोष्ट आहे. राया म्हणत असतो, हो ती सुद्धा माझी बहीण आहे आणि मी सुद्धा तिची काळजी घेईल. तेवढ्यातच तिथे आता मधू येते आणि मधू म्हणत असते, मामी काय झालं? त्यावर राजश्री म्हणत असते, सगळं अगदी व्यवस्थित आहे, आता सिंधू ही घरी यायला तयार झालेली आहे. मधू म्हणत असते, मी राघवसाठी डबा घेऊन आलेले आहे आणि सिंधूसाठी फुले घेऊन आलेली आहे, त्यांना देऊन येते. राजश्री म्हणत असते, राया मला रिक्षामध्ये बसवून देतोस का? राया हो म्हणतो आणि ते दोघेही तिकडून निघून जातात. आता इथे मधू ही विचार करत असते, सिंधूची रिकव्हरी लवकर होत आहे आणि राघव सुद्धा तिच्यासोबत आहे, हे माझ्यासाठी खूप धोक्याचं आहे. राघव आता सिंधूची वेणी घालत असतो आणि सिंधूला म्हणत असतो, सिंधू मला काही वेणी घालता येत नाही, पण मी आईची पहिल्यापासून वेणी घालायचो, त्यामुळे मला थोडीशी प्रॅक्टिस आहे. राघव हा आता सिंधूची वेणी घालून देत असतो आणि तिला म्हणत असतो, थांब मी तुला मोबाईलमध्ये दाखवतो की कशी दिसते ते. आता तो सेल्फीमध्ये हा सिंधूला वेणी घातलेली दाखवत असतो आणि त्या सेल्फीमध्ये आता त्याला पाठीमागे मधू दिसते. आता दोघे पण हे मधूकडे पाहतात आणि मधू आतमध्ये येते आणि राघवला म्हणू लागते की राघव तू कसा आहेस, ठीक तर आहेस ना? तू काही खाल्लं आहेस की नाही? मी तुझ्यासाठी डबा घेऊन आलेली आहे आणि हो ही फुलं पण आणलेली आहेत. आता सिंधू ही मधूकडे पाहतच राहते.
राघव आता म्हणत असतो, मधू ॲक्सिडेंट हा सिंधूचा झालेला आहे आणि मी एकदम ठणठणीत आहे, तू सिंधूची चौकशी कर ना. मधू आता राघवचा हात धरते. तिची तर चौकशी करायचीच आहे रे, पण तूही तिची काळजी घेतोस ना तिच्याजवळ थांबून, त्यामुळे तुझी सुद्धा काळजी करावी वाटते. राघव मधूला म्हणत असतो, मी सिंधू सोबत आहे, तू गेलीस तरी चालेल. मधू ही राघवच्या हातामध्ये फुले देते आणि तिथून निघून जाते. आता इकडे सिंधूला खूप वाईट वाटत असतं. राघव म्हणत असतो, मला माहीत आहे मधू चुकली आहे, तिने असं वागायला नको पाहिजे होतं. इकडे सिंधू ही काहीच उत्तर देत नाही. मधूच्या अशा वागण्यामुळे सिंधूला त्रास झालेला असतो. आता राघव हा सिंधूच्या डोक्यावरून हात फिरवतो. तू झोप, आराम कर, मी इथेच बसलेलो आहे, काळजी करू नकोस. आणि तिथल्या सोफ्यावरती जाऊन बसतो. आता सिंधू उठते आणि राघव जवळ येते. राघव हा झोपलेला असतो. सिंधू म्हणत असते, राघव सर तुम्ही एवढी काळजी का करता? तुम्ही काही सुद्धा खाल्लं नाही, त्यामुळे तुम्ही आजारी पडाल. आई कुठे कुठे पळणार आणि त्यांनी कुठे कुठे धावपळ करायची. त्यावर आता राघव हा हसायला लागतो. राघव म्हणत असतो, सिंधू तू फायनली बोलायला लागलेली आहेस, तुला कळतंय का तू पहिल्यासारखी नॉर्मल बोलतीयस. वाटलं तर तू माझ्यावरती चिडचिड करत जा, पण माझ्याशी बोलत जा, तेच छान वाटतं मला. सिंधू खरी ओळख तुझी हीच आहे, तू आणि तुझा आवाज. आणि ज्या वेळेला तू माझ्याशी भांडते ना तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. आणि राघव हा सिंधूला मिठी मारतो. तेवढ्यात राघवच्या लक्षात येतं त्याला ते पडलेले एक गोड स्वप्न असतं. सिंधू ही तिथेच बेडवरती झोपलेली असते आणि सिंधूला झोप लागलेली असते. राघव हा सिंधूकडे पाहतच असतो आणि आता राघवच्या लक्षामध्ये आलेलं असतं हे राघवला पडलेलं एक गोड स्वप्न असतं. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. राजश्री म्हणत असते, सिंधू ही राघवच्या खोलीमध्ये राहणार नाही, जोपर्यंत दोघांमधले मतभेद संपत नाहीत तोपर्यंत सिंधू ही माझ्याजवळच राहील, असं राजश्री ही सर्वांसमोर सांगते आणि सिंधूला आता उठवून ही तिच्या खोलीमध्ये घेऊन जाते. सिंधू ही आता त्याच्यावरती काहीच बोलत नाही आणि सिंधू ही रूममध्ये निघून जाते. सिंधू ही किचनमध्ये आलेली असते. तेवढ्यातच आता राघव येतो आणि राघव सिंधूला म्हणत असतो, आपण आपल्या नात्याची सुरुवात ही मैत्रीपासून करूयात का? आपण फ्रेंड्स होऊयात का? आता सिंधू त्याला चालेल असं म्हणते. राघव ही खुश होतो आणि सिंधू राघवकडे पाहत असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.